Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. समीधा गझल मंच पुणे या संस्थेच्या उद्घाटनानिमित्त शनिवार दिनांक 28 जून 2025 रोजी सायन्स पार्क सभागृह, चिंचवड येथे सायंकाळी ठीक 5 वाजता गझलकार प्रतिष्ठान प्रस्तुत गझल नवाज भीमराव पांचाळे यांच्या गझल संवाद या खास मैफिलीचे आयोजन करण्यात आले आहे. ज्येष्ठ गझलकार प्राध्यापक सतीश देवपूरकर आणि म. भा. चव्हाण यांची उपस्थिती प्रमुख असल्याने मैफिलीचे सूत्रसंचालन डॉक्टर अविनाश सांगोलकर करणार आहेत. निशुल्क असलेल्या मैफिलीत गझल लेखन आणि गझल गायनाचे तंत्रमंत्र तसेच विधी व रंजन किस्से आणि गप्पाचा आनंद श्रोत्यांना घेता येईल. अधिक माहितीसाठी समीधा गझल मंचचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटोळे यांच्याशी भ्रमणध्वनी क्रमांक 8459814279वर संपर्क साधावा, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.